सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या प्राथमिक शाळेच्या दोन वर्गखोल्या धोकादायक बनल्या आहेत. या इमारतीलगत ग्रामपंचायतीनं स्वच्छतागृह बांधलंय. धोकादायक इमारतीपासूनच विद्यार्थ्यांना स्वच्छतागृहाकडे जावं लागतंय. मात्र या धोक्याकडे शाळा आणि ग्रामपंचायतीनं दुर्लक्ष केलंय. panhala तालुक्यातील करंजफेण इथं पहिली ते आठवीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे. काही वर्षापासून गावाबाहेर एक किलोमीटर अंतरावर असलेल्या नवीन इमारतीत दाटीवाटीनं तिसरी ते आठवीपर्यंतचे विद्यार्थी बसवले जातात. विद्यार्थ्यांना होणारा त्रास लक्षात घेऊन जुन्या इमारती शेजारी आणखी एक वर्गखोली बांधण्यात आली आहे. सध्या या ठिकाणी पहिली आणि दुसरीचा वर्ग भरवला जातो. या ठिकाणच्या जुन्या इमारतींच्या दोन खोल्या धोकादायक बनल्या आहेत. असं असतानाही ग्रामपंचायतीनं पंधराव्या वित्त आयोगातून इमारतीलगत विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतागृह बांधलंय. आता या धोकादायक इमारतीजवळूनच स्वच्छतागृहाकडे जावं लागतंय. धोकादायक इमारत कधीही कोसळण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आहे. जुन्या इमारतीच्या धोकादायक बनलेल्या त्या वर्गखोल्या हटवाव्यात, त्या ठिकाणी नवीन वर्गखोल्या बांधाव्यात आणि पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय गावातच करण्याची गरज आहे. बी न्यूजसाठी करंजफेणहून विक्रम पाटील.